बनेल नाही दिसत तर कसं दिसतो हो, बघा बरं तो.
हा नाही दिसतो. हो.
हो, तो तो आतला आतला बनेल काढा.
गमजा आहे का ते लांबचा? बरं थांबा थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा.
शकतात तुम्ही आता तात्या घालतेत. हे लयच अवघड आहे तात्याचं. उघडे भोप्यावर का ना
उलटी
उलट बघा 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 बघा, हे हे पाहू शकता तात्याची सध्या बाण हरलेलं आहे. तात्या सुईचा करा. हे अशा घडतात पडदे मागच्या गोष्टी शूटिंग चालू असताना हशाक मजाक. हा गमजा
ते नाही, हे ते गमजा सापडतात. आणि ऑन the spot एक गोष्ट का झाली होती आमच्या नाटकात, एक तुम्हाला सांगू का?
हा
काय झालं होतं, अं, मी एका चोराला पकडायला जात असतो, इन्स्पेक्टरची भूमिका होती माझी.
हा
पण त्याच्यात काय झालं, त्या चोराला मी गेलो, असं पकडलं मी आड चाव्या पुढं. ते हळूच काय म्हणतो, वरच्या खिचत आहे ना, खाली काय चला बघतो.
<laughs> लयच किस्सा भारी घडला होता. बरं चालायचं आता.
आणि आणि तसं नाही, आणि
नशीब
हा
खालच्या चाव्या सापडल्या नाही त्यांना.
आणि तेच नाही, आणखी एक त्याच्यात एक दुसरा किस्सा होता.
तुम्ही तुमचा गमजा घ्या.
हा, एक जण थोबडीत हाणतो, हे खालचा म्हणतो, "ए, हात लावला मला हाणायचं आता, हात लावला हाणायचं याला."
रोल त्यांना गमजा दे.
त्याने हातच नाही लावला, ह्याने मग दिली खरंच तो.
अरे बघा प्रेक्षकांनो, अशी हजाक मजाक असते. ओ, ती बॅग घ्या ना, बॅग उचला. हे बघा असे साहित्य पण फेकून देतात कधी कधी कलाकारांना, असे परेशान करतात.
नाही का?
हा त्या घ्या. बरं नसू द्या गमजा, चला. हा चला आम्ही चाललो होतो आता.
मफलर आहे ना, मफलर मफलर
हा मफलर जमते ना, घ्या ना मग तुमच्या खाईन मफलर. हा घ्या. हे बघा तात्याचा बिस्ताना, तात्याला तात्याला सांगितली होती. तात्या गुन्हे काय आणली?
ती आणली शूटिंगला.
हा हा टाका गळ्यात. टोपी आहे का? काय गरज नाही. हा हा जमतोय, ओके. हं, चला आता.
हो, मला टोपी.